उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. उधळीत ये रे गुलाल सजना, तू श्याम मी राधिका. तुला शोधू कशी आले वेडी पिशी, तुला शोधू कशी आले वेडी पिशी, तू येना सजनेना अरे येना. उधळीत ये रे गुलाल सजना.
भुसावळ शहरातील सुप्रसिद्ध समर्थ दातांचा दवाखाना तात्पुरता स्थलांतरित. दवाखाना दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस पासून Gorakshan complex, H P petrol pump शेजारी, जामनेर रोड, भुसावळ येथे स्थलांतरित करण्यात येत आहे. दवाखान्याची वेळ सकाळी दहा ते दुपारी एक, सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत. अधिक माहितीसाठी आमचा संपर्क क्रमांक seven nine zero zero seven nine zero zero four two.
जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
भुसावळात बुलेटचा बंपर धमाका. आपल्याला विश्वास बसणार नाही अशा अत्यंत कमी दरात रॉयल एनफिल्डची धमाकेदार ऑफर. फक्त आणि फक्त अकरा हजार रुपये भरून आजच घरी घेऊन जा रॉयल एनफिल्डची दमदार बुलेट. पॉवरफुल बुलेट खरेदी करा आणि आजच आपलं स्वप्न साकार करा. आमचा पत्ता आहे जळगाव रोड, अयोध्यानगर, भुसावळ. संपर्क क्रमांक सत्तर वीस पंचवीस अठ्ठेचाळीस तीस.
कुशल मालक सर्गच फिरूया महाराष्ट्रात फिरून.
मंग बस की ग लवकर, मारूया स्टार्टर, जाऊ माझ्या बुलेटवर ब्रुम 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 ब्रुम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.